नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2022, रब्बी हंगाम 2022, खरीप हंगाम 2023, रब्बी हंगाम 2023, खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024 म्हणजे मागच्या 3 वर्षातल्या खरीप आणि रब्बीच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये आपण महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्हाला मागच्या 3 वर्षातला पीक विमा जर आलेला नसेल तर तो का आला नाही आणि कधीपासून येणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार, या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे मागच्या 3 वर्षातल्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामधलं अपडेट पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्यामध्ये मागच्या 3 वर्षातल्या पीक विम्याच्या वाटपाचा पहिला टप्पा एकूण वितरित केलेला आहे. देशातील शेतकऱ्यांना त्यांनी वाटप केलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 911 कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्यातलं वाटप केलं आणि त्याच दिवशी त्यांनी सांगितलं की मागच्या 3 वर्षातला पीक विमा दुसरा टप्पा जो आहे महाराष्ट्रामध्ये 1800 ते 2000 कोटीचा मिळणार आणि 25 ते 30 लाख शेतकऱ्यांना हा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून दिली. परंतु ते पीक विम्याचं वाटप अद्यापही झालेलं नाही. मग शेतकरी कमेंट करत आहे की सर, आम्हाला 2022 चा मिळाला नाही पीक विमा, आम्हाला 2023 चा मिळाला नाही, आम्हाला 2024 चा मिळाला नाही, कोणी मध्ये मला रब्बीचा मिळाला नाही, कोणी मध्ये मला खरीपचा मिळाला नाही. मग त्या संदर्भामध्ये डिटेलमध्ये आकडेवारी मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहोत. राज्यातल्या 25 ते 26 जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2022 चा असेल. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांचं PMFBY याच्यावरती स्टेटस दाखवते की तुमचं अद्यापही कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं नाही. आता हे कॅल्क्युलेशन कधी पूर्ण होणार, तर या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हे कॅल्क्युलेशन पूर्ण होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 2022 चा असेल, 23 चा असेल किंवा 24 चा रब्बीचा असेल, तो सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा वाटप बाकी आहे. ते सुद्धा लवकरच पीक विम्याचं वितरण कॅल्क्युलेशन पूर्ण विमा कंपनीचं काम सुरू आहे. त्यामुळे या नोव्हेंबर महिन्यामध्ये, राहिलेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये हे कॅल्क्युलेशन पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होईल. 2022 असेल, 23 असेल, तर हिंगोली असेल, नांदेड जिल्हा असेल, म्हणजे या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्याची माहिती सर्वप्रथम बघूया, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली जिल्हा असेल, नांदेड असेल, बीड असेल, जालना जिल्हा असेल, धाराशिव, लातूर, परभणी या मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले 78 मंडळे, हिंगोली जिल्ह्यातले 30 मंडळे, नांदेड जिल्ह्यातले 92, बीड जिल्ह्यातले 87, जालना जिल्ह्यातले 42, धाराशिव जिल्ह्यातले 46, लातूर जिल्ह्यातले 60, परभणी जिल्ह्यातले 52 अशा प्रकारे या 8ही जिल्ह्यातील या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे. म्हणजे तुमचं जर PMFBY या साईटवर चेक केलं किंवा मोबाईल नंबरवर तुम्ही जर व्हॉट्सअपवरती चेक केलं तर तुमचं कॅल्क्युलेशन पेंडिंग आहे.
वेटिंग असं दाखवत आहे. म्हणजे तुमचं कॅल्क्युलेशन म्हणजे तुम्हाला किती पीक विमा रक्कम द्यायची ती रक्कम विमा कंपनीने ठरवली नाही असं तुम्हाला दाखवत आहे. तर मग हे कधी होईल? तर या डिसेंबर महिन्यामध्ये संपूर्ण कॅल्क्युलेशन पूर्ण होणार आहे. तुम्हाला किती रुपये रक्कम हेक्टरी द्यायची हे संपूर्ण कॅल्क्युलेशन पूर्ण होणार आहे. त्यानंतर या पीक विम्याचं वाटप होणार आहे. या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये सेम 2022चं कॅल्क्युलेशन बाकी आहे, रब्बीचं कॅल्क्युलेशन बाकी आहे. 2023चं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा येणार आहे. 2023चा खरीपचाही कॅल्क्युलेशन होणं बाकी आहे. म्हणजे तुमचा 25% अग्रिम तुम्हाला मिळाला किंवा 25% वैयक्तिक क्लेमचा तुम्हाला पीक विमा मिळालाय, परंतु तुमचं कॅल्क्युलेशन कोणतं बाकी आहे? तर ते तुमचं कॅल्क्युलेशन तुमचं 75% पीक विम्याच्या वाटपाचं बाकी आहे. म्हणजे पीक कापणी अंतर्गतच्या अहवालानुसार आणि पीक काढणी अंतर्गतच्या अहवालानुसार तुमचं सर्व कॅल्क्युलेशन बाकी आहे असं तुम्हाला दाखवत आहे. तर ते कॅल्क्युलेशन काही दिवसामध्ये पूर्ण होईल अशी माहिती सध्या आपल्याला मिळते आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचे जिल्हे बघूयात. वर्धा असेल, सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर, पुणे याही सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या बऱ्याच साऱ्या मंडळामध्ये शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन अवाइटेड म्हणजे कॅल्क्युलेशन बाकी आहे असं दाखवत आहे. वर्धामध्ये सुद्धा कॅल्क्युलेशन बाकी आहे असं दाखवत आहे. कोल्हापूर जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा कॅल्क्युलेशन आहे असं कॅल्क्युलेशन बाकी आहे असं दाखवत आहे. म्हणजे या जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळाला, काही शेतकऱ्यांना 2023चा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळाला, 2022चाही मिळाला आणि 2024चा देखील सुद्धा मिळाला. यंदाचा तर काही विषयच नाही, यंदाचा अग्रिम वगैरे काही कोणाला मिळणार नाही, ते शेतकऱ्यांच्या याच्यावर आधारित असणार आहे. म्हणजे सरसकटच मंजूर झालेला आहे. परंतु 2022 आणि 23-24चा विचार केला तर अग्रिमचा पीक विमा मिळायचा मंजूर केल्यावरती, अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढल्यावर तो मिळायचा. परंतु शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा ज्याला आपण म्हणतो 75% पीक विमाचं कॅल्क्युलेशन बाकी आहे. आता हे कॅल्क्युलेशन काही दिवसामध्ये पूर्ण होईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला असेल किंवा वाशिम असेल, या विदर्भातल्या 5 जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातले 90 पेक्षा जास्त मंडळी, बुलढाणा जिल्ह्यातले 80 पेक्षा जास्त मंडळी, अमरावती जिल्ह्यातले 90, अकोला जिल्ह्यातले 50 पेक्षा जास्त आणि वाशिम जिल्ह्यातले 36 पेक्षा जास्त महसूल मंडळे याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं 2023चं स्टेटस चेक केल्यावरती त्यांचंही कॅल्क्युलेशन बाकी आहे असं दाखवत आहे. 2024चा काही शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नाही, त्यांचंही कॅल्क्युलेशन बाकी आहे असं दाखवत आहे. 2022चं सुद्धा कॅल्क्युलेशन बाकी आहे असं दाखवत आहे. खरीप रब्बी दोन्ही वर्षातलं कॅल्क्युलेशन बाकी आहे असं दाखवत आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023 मध्ये कॅल्क्युलेशन बाकी आहे असं दाखवत आहे. म्हणजे 2023 मध्ये बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या अधिसूचना काढल्या, शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा मिळाला, काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळाला, परंतु त्यांना अग्रिमचा पीक विमा मिळाला, वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळाला, परंतु त्यांना उर्वरित 75% म्हणजे पीक कापणीच्या आधारावर किंवा पीक काढणीच्या आधारावर त्यांना पीक विमा मंजूर होता, परंतु त्यांचं कॅल्क्युलेशन अद्यापही झालेलं नाही. विमा कंपनीच्या माध्यमातून कुठलंही कॅल्क्युलेशन झालेलं नाही. नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालं. विमा कंपनीच्या माध्यमातून सर्व डॉक्युमेंट घेण्यात आली, परंतु कॅल्क्युलेशन अद्यापही बाकी आहे. मग हे कॅल्क्युलेशन या सर्व जिल्ह्यातलं लवकरच पूर्ण होईल आणि कॅल्क्युलेशन पूर्ण होऊन जी रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी दाखवेल त्या रक्कमेचं वितरण डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे अशी माहिती सध्या आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, त्यानंतर नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा याही जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशन शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये बाकी आहे असं दाखवत आहे. 2023चा असेल, 24चा असेल किंवा 2022चा आहे, खरीप आणि रब्बी या दोन्ही तिन्ही वर्षातलं म्हणजे वैयक्तिक क्लेमचा अग्रिमचा पीक विमा मिळाला, परंतु पीक कापणी अंतर्गत किंवा पीक काढणी अंतर्गत किंवा अंतिम आणेवारीच्या आधारावर जो शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो त्यानुसारच कॅल्क्युलेशन सध्या वेटिंग दाखवत आहे, अवैटेड दाखवत आहे. तर ते कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून बाकी आहे असंच आपण समजू शकतो. आता कॅल्क्युलेशन मध्ये तुम्हाला किती रक्कम दाखवेल ते सुद्धा सांगू शकत नाही. कोणाला 500, 1000, 2000, 3000, 10,000, 20,000 जेवढी काय तुम्हाला विमा कंपनी कॅल्क्युलेशन करून ती रक्कम ठरवेल तरी ती रक्कम ठरवायचं बाकी आहे. काही दिवसामध्ये ही रक्कम ठरवल्या जाईल, नंतर ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल. परंतु केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून 11 ऑगस्ट 2025 रोजी खरीप हंगाम 2024चा आणि रब्बी हंगाम 2024चा जो पीक विमा जो होता तो 921 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप झाला. परंतु त्याच दिवशी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून मागच्या 3 वर्षातला पीक विमा एकंदरीत देशातील शेतकऱ्यांना 7,500 कोटी रुपये, परंतु आपल्या महाराष्ट्रातील जवळपास 30 लाख शेतकऱ्यांना 1800 ते 2000 कोटी रुपयाचा मागच्या 3 वर्षातला पीक विमा मिळणार अशी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून कबुली किंवा भाषणामध्ये त्यांनी सांगितलं. परंतु अद्यापही तो पीक विमा वाटप झाला नाही आणि ते वाटप न होण्याचं कारण मी शोधून काढलेलं आहे की शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन बाकी आहे. आता हे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर नंतर डीबीटीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण होण्याची शक्यता आहे. आता हे नवीन मी तुमच्यासाठी अपडेट शोधून आणलेला आहे, शोधून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या मागच्या 3 वर्षातल्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये काही प्रश्न होते. काही शेतकरी की सर आमचं वेटिंग दाखवत आहे, आमचं कॅल्क्युलेशन झालंच नाही, मग आम्हाला पीक विमा कसा मिळणार? तर त्या संदर्भामध्ये ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.